ख्रिसमस व नववर्षाच्या निमित्ताने खरेदी करा पवन मोबाईल आणि इलेक्ट्रॉनिक्स मध्ये. मोठ्या इलेक्ट्रॉनिक्स वस्तू, मोबाईल, लॅपटॉप घरी घेऊन जा सरळ, सुलभ आणि छोट्या हप्त्यांवर. सोबत smart watch, Bluetooth speaker, neck band free मिळण्याची संधी. क्रेडिट कार्डवर मिळवा दोन हजार ते दहा हजार रुपयांची कॅशबॅक. कोणत्याही इलेक्ट्रॉनिक्स वस्तू खरेदीवर मिळवा दहा ते पंचवीस टक्क्यांपर्यंतची सूट. एक्सचेंज सुविधा उपलब्ध. आयफोनचे अधिकृत विक्रेते Pawan mobile and electronics, Patil tower, Karad Tasgaon road, Palus. Mobile शहात्तर सहासष्ट एकसष्ट पस्तीस सेहेचाळीस. सांगली शहरातील कृष्णा नदीच्या बंधाऱ्याचे बर्गे बसवण्याची मागणी. सांगली शहरातील कृष्णा नदीवर बंधारा आहे. गेल्या कित्येक दिवसांपासून कृष्णा नदी पात्र कोरडे पडते आहे. म्हणून नागरिक जागृती मंचच्या वतीने वेगवेगळ्या माध्यमातून पाठपुरावा करत आहोत. आंदोलने होत आहेत. आता हळूहळू पाणी कृष्णा नदीच्या पात्रात येत आहे. मात्र बंधारावरील बर्गे गेली कित्येक वर्षापासून खराब झालेले असल्याने पाणी गळती होऊन नदीपात्रातील पाणी कमी होत आहे. गेल्या दोन वर्षापासून सदर बर्गे बदलण्याबाबत टेंडर प्रक्रिया राबवण्यात येत आहे. ती संशयास्पद वाटत आहे, कारण सदर काम ठराविक व्यक्तीलाच मिळावे ह्यासाठी फार मोठं राजकीय व प्रशासकीय हस्तक्षेप वाढला आहे. त्याचा नाहक त्रास समस्त सांगलीकर नागरिकांना भोगावा लागत आहे. तरी याबाबत आपण तात्काळ चौकशी करून सदर बंधाऱ्यावर तात्काळ नवीन बर्गे बसवण्यात यावेत अशी विनंती सांगली जिल्हा नागरिक जागृती मंचच्या वतीने सतीश साखराडे यांनी जिल्हा जिल्हाधिकारी यांना निवेदनाद्वारे केले आहे.